नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
पंधरा ऑगस्ट भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन सर्वत्र उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. कल्याण डोंबिवली शहर जिल्हा काँग्रेस समिती अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष सलीम शेख यांच्या कार्यालयात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष सलीम शेख, जिल्हा उपाध्यक्ष सलीम काझी, माथाडी कामगार विभागाचे जिल्हा अध्यक्ष शमशेर खान, सलीम मोहम्मद शेख, मायनॉरिटीचे जिल्हा अध्यक्ष राकेश मुथा, बाजारपेठ crime P A I inspector Munde sir, Chand Sayyad, Nizam Sayyad, Chand Shaikh, इतर कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येत एकात्मता दाखवत मिठाई वाटत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.